नमस्कार, मी Rajkumar Chougule. आज अयोध्याविषयी थोडक्यात माहिती मी सांगतो आहे. आयोध्या ही जैन धर्मासाठी एक अत्यंत महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. जैन ग्रंथानुसार पहिले तीर्थंकर भगवान ऋषभनाथ, ज्यांना आपण आदिनाथ भगवान असं म्हणतो, त्यांचा जन्म अयोध्येतच झालेला होता. तसेच अजितनाथ, अभिनंदननाथ, सुमतीनाथ आणि अनंतनाथ हे चार अन्य तीर्थंकरही अयोध्यामध्ये जन्मलेले होते. त्यामुळे आयोध्या ही जैन धर्मियासाठी पवित्र तीर्थक्षेत्र मानलं जातं. अयोध्येमध्ये जैन परंपरेनुसार त्यांना सप्तपुरीपैकी एक आहे, जिचा उल्लेख मोक्षदायी नगरी म्हणून केला जातो आणि हा उल्लेख जैन ग्रंथामध्ये आढळतो. आयोध्या नगरीमध्ये सर्व तीर्थंकरांच्या जन्मासाठी पुण्यभूमी आहे. भगवान ऋषभदेवाबद्दल आदिपुराणमध्ये म्हटलेलं आहे, अयोध्या नगर्या जातः प्रथम ऋषभनामकः. आयोध्या नगरीमध्ये पहिले तीर्थंकर ऋषभदेव यांचा जन्म झाला. अयोध्येतील जैन मंदिरं पाहण्यासारखी आहेत. त्याच्यामध्ये काही महत्त्वाची मंदिरं, ऋषभदेव जन्मभूमी हे मंदिर भगवान आदिनाथाच्या जन्मभूमीवर उभारलेलं असून तेथे भव्य मूर्ती आहे. अजितनाथ जिनालय दुसऱ्या तीर्थंकरांचे भव्य मंदिर आहे. सुमतीनाथ भगवान पंधरावे तीर्थंकर, त्यांचंसुद्धा खूप सुंदर मूर्ती आणि मंदिर आपणाला पाहायला मिळतं. जैन धर्म आणि अयोध्येचे आध्यात्मिक महत्त्व. आयोध्या ही जैन धर्मियांसाठी मोक्षप्राप्तीची साधन मानली जाते. भगवान ऋषभदेवानी जैन धर्माची मूलतत्वे शिकवली, समाजामध्ये अहिंसेचा संदेश दिला, असा उल्लेख जैन ग्रंथामध्ये आपणाला स्पष्टपणे पाहायला मिळतो. आयोध्या जैन धर्मियासाठी श्रद्धास्थान आहे. येथे असलेली जैन मंदिरं, प्राचीन ग्रंथातील संदर्भ आणि जैन धर्मीयांचा धार्मिक वारसा हे अयोध्येचे महत्त्व अधोरेखित करतात. सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.